नमस्कार, Solapur Times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कामती जिल्हा परिषद गटात विमलताई खताळ यांची प्रचारात मोठी आघाडी. खताळ कुटुंबियांचा गाव भेटीवर भर. सोलापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत चांगलाच रंग भरला असून कामती जिल्हा परिषद गटात भाजपाच्या उमेदवार विमलताई तानाजीराजे खताळ यांनी घरभेट व गावभेट दौऱ्यासह मतदारसंघ पिंजून काढला असून संपूर्ण खताळ कुटुंबीय मतदारांच्या गाठीभेटीकडे लक्ष देत आहेत. गतवेळच्या निवडणुकीत याच मतदारसंघातून स्वर्गवासीय तानाजीराजे खताळ यांनी निवडणूक लढवली होती. मतदारसंघातील जनतेने त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून दिले होते. या काळात त्यांनी शासकीय योजनेतून अथवा स्वखर्चाने अनेक लोकाभिमुख कामे केली होती. मतदारसंघातील गावागावात त्यांचा कार्यकर्ता भरभक्कम उभा होता. मात्र कोरोना काळात त्यांचे दुर्दैवी निधन झालं. आज याच मतदारसंघातून त्यांच्या पत्नी विमलताई खताळ या नशीब आजमावत आहेत. कामती मतदारसंघातील सर्वच गावात खताळ परिवारांना मानणारा मोठा वर्ग आहे. विमलताई खताळ यांच्या सासूबाई स्वर्गवासीय रुक्मिणी खताळ यांना मानणारा ज्येष्ठ वर्ग देखील या मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे भाजपाच्या माध्यमातून प्रचार करत असताना विमलताई खताळ यांच्यासह त्यांचे चिरंजीव युवा नेते अक्षय खताळ, रुद्राक्ष खताळ, अनिरुद्ध खताळ, संग्राम खताळ यांच्यासह सर्व सुना ज्यावेळी प्रचार करण्यासाठी बाहेर येतात, त्यावेळी कार्यकर्ते स्वतःहून स्वर्गीय तानाजी अण्णांच्या माघारीही सर्व आपली जबाबदारी असल्याचे मत व्यक्त करत आहेत.